नमस्कार, महावार्ता लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. सध्या शिरूर लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. कोपरा सभा, जाहीर सभा, मतदारांच्या गाठीभेटी, सोशल मीडिया अशा प्रकारे उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. मंगळवारी महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांचे खेड तालुक्यातील पश्चिम भागातील पाईट, चिखलगाव, डेहणे, आंबोली येथे सभा घेत प्रचार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांकडून फुलांची उधळण करत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील, भाजपा जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील, शिवसेना जिल्हा अध्यक्ष भगवान पोखरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मला पानसरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण चांबारे, खेड तालुका भाजपा संयोजक, पुणे जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष काळूराम पिंजन तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्यावर टीका करून व माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्यावर निशाणा साधला. यानंतर माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनीही अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली.
येणं नाही, तुमच्याकडे जाणं नाही. आणि आता निष्ठेच्या ते गप्पा करतात, त्यांनी काय सांगावी निष्ठा? खासदार कोल्हेचा जन्म जो झाला राजकारणातला, तो पहिला जन्म झाला त्यांचा मनसेमधनं. राज ठाकरेच्या बरोबर तुम्ही होता, मग तुम्ही राज ठाकरेंना का सोडून जाऊ? तुम्ही शिवसेनेमध्ये का गेलात? ही निष्ठा. तुम्ही शिवसेना सोडली, राष्ट्रवादीमध्ये आलात, का सोडली हो? ही निष्ठा. तुम्ही निष्ठेच्या गप्पा करताय, गद्दारीच्या गप्पा करताय. तुम्ही आज राष्ट्रवादी सोडून बीजेपीच्या दार वाजवायला गेलात, निष्ठा. तुम्ही आमच्याबरोबर अजित पवारांच्या त्या शपथविधीला होतात, माझ्या शेजारी बसले होते, तुम्ही मिठ्या मारल्या, सांगितलं बा सतत आपल्याला काही कमी पडणार नाही. आणि चार पाच दिवसांनी म्हटले नाही, माझ्या मनाला पटतच नाही, मी निष्ठावंत आहे. अरे चार पाच ठिकाणी कोलाट उड्या मारल्यानंतर निष्ठावंत, निष्ठावंताची व्याख्या बदलावी लागेल. तुम्ही लोकांना गद्दार म्हणताय, अरे तुम्ही तुमचं काम सांगा ना. तुम्ही शब्द दिला होता, मी खासदार झाल्यानंतर परत अभिनय करणार नाही. तुम्ही गद्दारी केली लोकांशी, तुम्ही दिलेले शब्द पाळला नाही, तुम्ही शूटिंग करत बसला, पिक्चर काढत बसला, मालिका काढत बसला आणि हा मतदारसंघ वाऱ्यावर सोडून तुम्ही गेलात. आता परत त्यातले काही आता सोडून गेले, शरदरावला सोडून गेले, म्हणले शरदराव सगळे एकट्याच्या मतदारसंघात घेतो, आम्हाला देतच नाही. अहो असं नसतं ते, आपण त्याच्याकरता प्रयत्न करावे लागतात तर ते मिळतं. तेही माझी जिल्हा परिषद, तुम्ही माझी जिल्हा परिषद, तुम्ही काय प्रयत्न केला? असं आपण निधी आणताना आपण कोण हे विसरायला लागतं. तुम्ही आता ते आमदारकीची निवडणूक लागलेली म्हणून ते आपल्याकडे आप्पाकडे एकदा उभे राहिले होते, तुम्हाला माहिती आहे खासदारकीच्या काय निवडणूक निघायच्या अगोदर खासदार म्हणून वागायला लागले होते. एकदा ते गेले, हे घेतलं, ऍडमिशन घेतलं, लगेच पाठी लावली ऍडव्होकेट. तसं यांचं. आणि तुम्ही आता ठीक आहे ना, गेलात, तुम्ही दुसऱ्यावर कशाला टीका करताय? तुम्ही काय केलं करतो ते लोकांना सांगा, जा लोकांच्या समोर. लोकांना पटलं तर लोक तुम्हाला म्हणतील. तुम्ही सांगता माझ्या दोन केस टाकला, यांच्याशी माझा संघर्ष होता, त्यांच्या त्रासाला मी कंटाळून. अरे तुझा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, माझा काही त्रासच नव्हता बाबा तुला, तुझाच तुला त्रास होत होता, तू स्वतःला इतका मोठा समजत होता की कल्पनेच्या पलीकडे. निवडणुका तर आम्ही अनेक वर्ष लढवतो. जनतेच्या दरबारामध्ये सेवक म्हणून जाण्याची भूमिका घेतली तर लोक तुमच्या मागे राहतात. दिलीप मोहिते चौदाला पडला, मस्ती केली नाही लोकांच्या, परत लोक गेलो एकोणीस लोकांनी निवडून दिलं. दादा पडले एकोणीसला, परत लोकांच्या सेवेत गेले, आज परत लोक त्यांच्या मागे राहतात. आपल्याला लोक घरी पाठवतात आणि आपल्याला लोक निवडून सुद्धा देतात, याचं भान त्यांना असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता आपण जमिनीवर पाय ठेवून वागलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आता इथल्या सगळ्या लोकांना अनुभव आहे की काय कामं केली ती, किती जमिनी कुणाकुणाच्या घेतल्या त्याची चांगले अनुभव आहे. माझी इथं तर कुठं जमीन नाही अजिबात, तुम्ही कुणाची जमीन घेतली नाही, शरद बुटे पाटीलने घेतली असेल तर मला माहीत नाही. त्यामुळं कुणाच्या जमिनी किती आहेत, कोण एजंट होते, किती पैसे मिळाले का नाही मिळाले, सगळं माहिती आहे. पुनर्वसनची जमिनी कोणी घेतल्या हे लोकांना माहिती आहे. आणि पुनर्वसनाचा विषय त्यांनी काढला तर तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो, इथं आजचा परिस्थिती अशी आहे की जवळजवळ बावीस केसेस अशा आहेत की त्या केसमध्ये त्याला पैसे दिले तर जमिनी दिली. आता ही निवडणूक होऊ द्या, इथल्या एजंटाने एका एका खात्यावर नऊ नऊ वेळा पैसे वसूल केलेले आहेत. म्हणजे इथं खाल्ले ते एजंटाने, लोक तशीच राहिलीत आणि म्हणून पुनर्वसनचे प्रश्न आहे. आणि त्याच्यामध्ये यांचा सुद्धा वाटा किती आहे ते एकदा तुम्हाला हिशोबाने सांगेन. दिलीप मोहितेनं असं कुठलंही काम केलं नाही, शरद बुटेनं असलं कुठलं काम केलं नाही, आढळरावदादांना असलं कुठलं काम केलं नाही. आम्ही फक्त लोकांची सेवा केली, लोकांचं काम केलं. आणि म्हणून माझ्या
खासदार सांगतात की नाही मी दिल्लीत असतो. खासदारांनी दिल्लीत फिरायचं असतं, गल्लीत फिरायचं नसतं. जर खासदारांनी गल्लीत फिरायचं नसेल आणि दिल्लीत जर थांबायचं असेल मग तो पण हिशोब आम्हाला द्या. पाच वर्षाचे खासदारकीचे दिवस असतात अठराशे पंचवीस. सव्वा अठराशे दिवसापैकी हे महोदय दिल्लीमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस उपस्थित राहिले, लोकसभेमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस उपस्थित राहिले. मग उरलेल्या सतराशे दिवसाचा हिशोब काय? मतदारसंघात नाही, जिल्ह्यात नाही, मग नक्की काय केलं आपण? लोकांना फोनला प्रतिसाद नाही, गावामध्ये विजिट नाही, विकास कामं नाही, कोणाच्या सुखदुःखामध्ये सहभागी नाही. मग अशा खासदाराला